फक्त फक्त ओला दुष्काळ एवढेच करा म्हणा जे आहे आणि शंभर टक्के शेतकरी सांगान ती भर नुकसान भरपाई द्या एवढंच आपल्याला मोठं आहे हो शेतकऱ्यांच्या नमस्कार मित्रांनो राज्यभरात भरपूर सारा पाऊस झालेला आहे पावसामुळे शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे त्या पावसाचं नुकसान झाल्यामुळं मनोज जरंगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना कॉल केला व कॉलवर शेतकऱ्यांची नुकसान भरपाई करावी असं ते बोललेत तर त्यांचा पूर्ण कॉल आता आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकू आणि तुम्ही तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांग कोण हॅलो मुख्यमंत्री हां हां साहेब कुठे का हो ते थोडस याच्याविषयी बोल हो ना हो ना तुम्हालाही सांगतोय आणि साहेबालाही बोलून सांगू थोडंसं थो नुकसान झालेलं साहेबाकडे दिलं तर हॅलो आवाज येतो साहेब आवाज येतो साहेब मनोज जरंगे बोलतोय हॅलो येतोय का आवाज साहेब आता आवाज येतोय का आता रेंजमध्ये आला हा इकडं मी पण धाराशिवच्याच दौऱ्यावर आहे तर इकडचे नुकसान भरपायचं आपल्याला काय करायला लागेल साहेब एक आदेश काढायला लागेल तुम्हाला की शंभर टक्के जे शेतकऱ्यांनी नुकसान सांगितले ना तेच घ्यायचं अधिकारी काय करते सगळं माहिती घेतो हो आणि कलेक्टर पण स्वतः सोबत आहेत जी जी साहेब आता त्यांनी काय केलंय की आपण शंभर टक्के नुकसान झालंय तर साठ सत्तर टक्के द्यायचं मग ते वाटळ होऊन जाईल कारण धान्य खूप मोठं नुकसान झालेलं आहे हो आम्ही सगळेजण हो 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 फक्त फक्त ओला दुधकाळी करा म्हणा जे आहे आणि शंभर टक्के शेतकरी सांगा ती नुकसान भरपाई द्या आपल्याला संकट यस आहे शब्द पाहिजे होता आम्हाला बाकी काय नाही ओके धन्यवाद